चला तर मग पूरी भाजी करणार आहोत आपण. सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तेल गरम करून घेतलंय आपण, बटर घातलंय त्यामध्ये, ते छान असं आपल्याला गरम करून घ्यायचंय ते. आता तेजपत्ता घालून घेतलाय मी इथे. दोन स्टार फूल टाकलेत. स्टार फूलमुळे फ्लेवर फार छान येतो. दोन बडी इलायची घातली मी येथे, काळी वेलची. कांदे आहेत दोन बारीक कापून घेतलेले, ते आपल्याला छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलात फ्राय करायचे आहेत. आपण यामध्ये जास्त वाटण घालणार नाही आहोत, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असे फ्राय करून घेऊन त्याचीच ग्रेव्ही तयार करायची आहे. टोमॅटो घातलाय मी येथे, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घातलाय. मीठ टाकलंय येथे. आता आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असं फ्राय करायचं आहे. टोमॅटो झाकण ठेवून घेतलंय आपण, त्यामुळे टोमॅटो आणि कांदा पटकन शिजतो आपला, जास्त वेळ नाही लागत. फार छान असं मऊसूत आपला टोमॅटो शिजून झाला आहे. आता हे आपण छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी मटार घातलाय, अर्धी वाटी मटार टाकलाय. आता हा सुद्धा आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. मटार शिजायला फार वेळ नाही लागत आपल्याला. पाहिजे असेल तर आपण वाफळून सुद्धा मटार घालू शकतो यामध्ये. दोन मिनिटं मी येथे झाकण ठेवून घेतलं. पुन्हा सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. आता पावडर मसाले घालूया. हळद पावडर घातली आपण येथे. आता जिरा एक चमचा जिरा पावडर आणि धना पावडर एक चमचा टाकून घेतली मी. जिरे पावडर आणि धने पावडरनी फार छान टेस्ट लागते भाजीची. गरम मसाला घालायचा आहे आपल्याला येथे. लाल तिखट एक चमचा घालायचा आहे आपल्याला. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली दोन चमचे येथे तरीही चालेल. गरम मसाला टाकून घेतलाय मी येथे आणि पावभाजी मसाला सुद्धा एक चमचा आपण घालून घेतलाय टेस्टसाठी. आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये अर्धा चमचा मॅगी मसालाही ॲड करू शकतो. आता ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ही सुद्धा आपल्याला यामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आलं लसणामुळे आपल्या भाजीचा सुगंधही फार छान येतो आणि टेस्टही फार छान लागते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊन मी येथे गरम पाणी घातलंय. आपल्याला किती प्रमाणात भाजी करायची आहे त्यानुसार आपण येथे गरम पाणी घालायचं आहे. मी दोन ग्लास गरम पाणी टाकलं येथे. ही भाजी पाच ते सात व्यक्तींसाठी पुरेशी असते. आता आपल्या पा-, पाण्याला उकळी आली आहे.
यामध्ये आपण बटाटे उकडून घेतले पाच ते सहा, जवळजवळ अर्धा किलो बटाटे आपण उकडून घेतले. त्याचे छान अशा छोटे छोटे काप करून भाजीमध्ये टाकलेत आपण. आता हे थोडे असे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मॅश करून घ्यायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान अशी दाटसर होईल आणि खाताना आपल्याला छान वाटेल पुरीसोबत, पातळ राहणार नाही भाजी आपली. सर्व बाजूने अशी मिक्स करून घ्यायची भाजी. बटाटा आपण यामध्ये थोडासा मॅश केल्यामुळे ग्रेव्ही आपली फार छान तयार झाली. यामध्ये कोथिंबीर पुन्हा आपण छोटी बारीक कापून घातली आहे. पाणी टाकल्यामुळे आपण पुन्हा अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलंय. पावभाजी मसाला टाकल्यामुळे आणि गरम मसाला टाकल्यामुळे फार छान असा भाजीचा आपल्या सुगंध सुट सुटला आहे. झटपट बनवून तयार होते भाजी. आपली भाजी बनवून तयार आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलंय मी येथे तीन वाट्या. कुठल्याही आपण मेजरमेंटनी प्रमाण घेऊ शकतो. तांदळाचं पीठ घातलंय मी येथे थोडंसं दोन ते तीन चमचे मीठ घातलंय आणि मैदा सुद्धा घातलेला आहे मी येथे छोटी वाटी. हे ओवा आहे, ओवा कुस्करून घातला एक चमचा, मीठ घातलं यामध्ये. असं थोडं थोडं करून आपल्याला हे गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना आपल्याला हे फार सैल नाही करायचं, थोडंसं असं घट्ट करायचं आहे, म्हणजे आपली पुरी नरम पडणार नाही व भरपूर वेळ फुगलेली, टम्म फुगलेली अशी राहील आणि खाताना कुरकुरीत लागेल. आता आपलं पीठ भिजून झालंय, या यावरती आपण थोडंसं तेल घालून पुन्हा मऊ करून ठेवूया ह्याला. आणि हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं कमीत कमी भिजवून द्यायचं आहे, म्हणजे ज्या आपण पुऱ्या करणार आहोत त्या छान अशा मऊसूत होतील आणि एकदम सॉफ्ट होतील. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपलं पीठ असं छान भिजलेलं आहे. त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला. या पुऱ्या लाटत असताना आपल्याला फारही पातळ लाटायच्या नाहीयेत किंवा फारही जाड ठेवायच्या नाहीये. पातळ पुऱ्या लाटल्या तर आपल्या कडक होतील आणि जाड लाटल्या तर कच्च्या राहतील. आता आपण तेल गरम करायला ठेवलं इथे. एक एक करून अशी पुरी तळून घेऊया. मध्यम अशा जाडीची पुरी आपण लाटल्यामुळे ती छान अशी आपल्याला दिसत असेल, टम्म अशी फुगलेली आहे. एक एक करून सर्व पुऱ्या मी अशा तळून घेणार आहेत. फार सोपी रेसिपी आहे, नाश्त्यासाठी किंवा कधीही आपण ही खाऊ शकतो आणि सर्वांना आवडेल अशीच रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.